जबरदस्त झालाय रस्सा आणि अशी जन्नत कशातच नाही मित्रांनो. मस्त असा एन्जॉय चाललाय मित्रांनो तिकडे. नमस्कार मंडळी, मी प्रदीप patlanchakarbhar या युट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आमचा एक प्लॅन आहे, मस्त असा प्लॅन आहे. एका सुंदर अशा ठिकाणी आलेलो होतो आम्ही. इकडे बघू शकताय तुम्ही, ही नदी आहे आणि इकडे मागे बोटिंगचा प्लॅन चाललाय आमचा. हे बघा. आणि आज सुंदर असा व्हिडिओ बनणार आहे मित्रांनो, खूपच भन्नाट असा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता मी तुम्हाला दाखवतो आजूबाजूचा सगळा नजारा आणि आमचं जे मटण आज बनणार आहे नदीकाठी ते. तर चला तर मग आता सुंदर अशी नदी वाहते. अगदी आम्ही तळगडाच्या पायथ्याशी आहोत. हा इकडे समोर तुम्हाला तळगड दिसेल आणि त्याच्या पायथ्यालाच आहोत. चला आता टोमॅटो आणि कोथिंबीर धुवून घेऊया. चला मस्तपैकी आता कोथिंबीर आणि टोमॅटो धुवून घेतलेले आहेत. चला इकडं खेकड्याची बिळं पण आहेत मित्रांनो. रात्रीचे इकडं खेकडे बाहेर पडतात, पण रात्रीचं इकडे येऊ नाही शकत आपण. खूपच आतमध्ये स्पॉट आहे हा. हे बघा मटण. आणि इकडे टोमॅटो कापायचं काम चालू आहे. मटण लपेटा बनणार आहे आज, मटण लपेटा. आणि आजचा शेफ आहे तो आपला दादा शेफ आहे. आज मटण लपेटा बनणार आहे आगरी पद्धतीचा. तुम्ही बघितलंच असाल मागच्या व्हिडिओमध्ये, सेमच दादाने तेव्हा पण मटण लपेटा बनवलं. एकदम कॉन्सन्ट्रेशन टोमॅटो कापायचं काम चालू आहे. हे बघा. तर आता तेल टाकून घ्यायचं आहे. मस्त कांदा टाकून घेऊया.
आता मस्त मटण धुवून येऊया, कट केलेला आहे. या या. चावी त्या गाडीची. तर मस्त मटण धुवून घेऊया आता. जबरदस्त दोन किलो.
कौन भक्तों बाबा अठारह साल के बाद आजाद होकर घर आया। आशु था, लेकिन हमारे गैंग में नहीं था, वो सिर्फ गैंग का जोकर था।
तुम्हें गुस्सा नहीं आया?
नहीं, मैं तो उनको स्ट्रांग बनाने के लिए करता था ना, ये बोलता था ना हमेशा, maths का fear, no need to fear.
आशु जितना मासूम है उतना खतरनाक भी है।
मैं जेल में था तब वो वापस।
तर चला आता टोमॅटो आणि मिरची वगैरे टाकून घेऊया.
जेवले का?
टोमॅटो आणि मिरची टाकलेले आहे आता आपले शेट.
येतो रात्री येतो, दारू घेऊन येतो तुम्हाला.
आणि हे बघा आता आपल्या मित्रांनी एकाने करामत केलेला आहे काहीतरी, तसाच पवलाय आणि पाकिट भिजलेलं दिसतंय. वा एक नंबर, पैसे चुकवायला. कुठले पैसे आहेत ते? अमेरिकेत आहे डॉलर, वन डॉलर. वा शाबास. <laughs> नितीन शेठ हाय करा. फुल मजा आहे फुल. हे बघा आपली दुसरी गाडी पण आता आलेली आहे. जबरदस्त व्ह्यू आहे मित्रांनो, फक्त पावसाची कमी आहे. पाऊस आला की माडी लेवल लागते आपले, एक नंबर ना. तर मस्त आता तिकडे दादा मटण बनवतोय, बघूया कसं बनवतोय आज.
काल पण होता, आज नाही.
लास्ट टाइम बनवलेलं ते तर ऑसमच होतं.
काल इथे खतरनाक दिवस पाऊस होता.
हे बघा जवळजवळ दहा मिनिटं झालेत, टोमॅटो कांदा शिजतोय अजून.
आता आलं लसूण पेस्ट टाकतोय. चला, आलं लसूण पेस्ट टाकून घेतले. आता काय काय टाकायचं आता आपल्याला यात?
मसाला हळद मसाला, आपला घरचा मसाला, आगरी मसाला, थोडा कांदा लसूण मसाला,
आगरी मसाला. हा, ओके.
आपण दोन लग्नाकडून दोन बायका उभा होतो.
म्हणजे लसूण घरच्या आधी दहा किलो.
हा, ओके.
घरी कुठे होतो? पिकनिकला यूज होतो जास्त, घरी कमी.
<laughs> पिकनिकलाच होतो यूज. सगळे खाना पिणारे लोक आहेत. हे बघा,
ललित सकपाळ
हो ललित ललित मुंबईसनं फक्त इकडे एवढ्यासाठी आलाय हो.
मस्त, एक नंबर. आणि मला असं वाटतंय ना, अं, जे हा निसर्ग आहे ना, त्यामध्ये पिण्याची आणि जे चाकण्याची, प्रवीणदादा म्हात्रे अं, वाशी जुईगाव मधले, खरोखर एक नंबर. एक एक दिवस कोणीतरी आहे ना आपल्या मित्रमंडळाने येऊन आहे ना त्यांच्या हातचं जेवण आणि चाकणं वगैरे खाणं. आणि मी ऍक्च्युली मी पिणारच आहे, पण इकडे नदी पण आहे, मस्त माहोल.
ओके, तर आता इकडे दादाने मसाला टाकायला चालू केलेला आहे. आत्ताच तुम्ही आमचे ललित शेठचं मनोगत ऐकलात, पण त्यांच्या मनोगतावर जाऊ नका तुम्ही. <laughs> चला, हे हे काय मग दादा?
गरम मसाला,
गोडा मसाला, गरम मसाला.
गरम मसाला, कांदा,
ओके, कांदा लसूण
कांदा लसूण मसाला
कांदा लसूण
मसाला
आणि आपला घरचा मसाला.
आणि हा आपला घरगुती आहे आगरी स्पेशल मसाला.
ठाण्यावरून आणलेला मसाला आहे.
आगरी बोलली.
फक्त पार्टीसाठी बनवून ठेवलेला आहे मसाला दहा किलोचा, आणि वर्षभर हा वापरतो. काय दादा?
हो.
तर चला आता मटण टाकूया. तर इकडे एक आजीबाई तिच्या शेळ्या घेऊन आले. हे बघा किती साऱ्या शेळ्या आहेत, मस्त चरतायत शेळ्या. सगळीकडं हिरवंगार गवत त्यांना भेटते. किती मस्त सुंदर असं क्लायमेट झालेलं आहे. आणि आत्ता पावसाची मला दाट शक्यता वाटते. पाऊस आला तर मजाच मजा. हो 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 हो, सगळीकडे बघेल तिकडं हिरवंगार आहे, मस्त मध्ये ओढा वाहतोय, नदी वाहते आणि सगळ्या बाजूने डोंगर आहे. काय सुंदर असा नजारा झालाय.
अविस्मरणीय पार्टी होणार आहे. हे बघा, इकडे बाजूला जशी शेळ्या चरतात, तिकडे गुरं पण होतीत काही काही इकडे समोर. तर आता मस्त अजून वेट चाललाय आमचा मटण शिजायचा. हा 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 हे बघा, मस्त सॉंग स्विंग चालू झालेले आहेत आता. <laughs> दादा, काय सीन आहे?
आता अजून एक दहा पंधरा मिनिटातील अजून.
पाणी टाकलंय वरती, तसं काढून परत टाकायचं त्याच्यातच.
पीना है पीना है तो मुंह से लगा के बोतल, से लगा के बोतल पीने के दारू। बड़े दिनों के बाद मिली है ये दारू, बड़े दिनों के बाद मिली है ये दारू। और होश रहे ना बाकी साकी दे दारू, दे दारू।
नुसते ऍक्शन बघा मित्रांनो, पहिलीच बिअर पितो इथून, नुसते ऍक्टिंग बघा.
अंदर जाएगी कल सच्ची बाहर आएगी, ये अंदर बाहर होने दो, हमें हंसने दो, हमें रोने दो, हमें हंसने दो, हमें रोने दो। भरम सब भेद भरम खुल जाएंगे, सब कांटे पे तुल जाएंगे, सब भेद भरम खुल जाएंगे,
बघा मटणाची काय परिस्थिती आहे आता. मस्त बॉईल होत आहे, अख्खा लसूण पण टाकलेला आहे त्याच्यामध्ये.
अरे झूठ कहे तो जान हमारी।
उडी
सब अपने वादे टूट
विशाळ एवढा सुंदर नजारा आणि तुमचे मित्र सोबत आहेत, ह्याच्यासारखं सुख कशातच नाहीये. मस्त तिकडं मटण पण बनतंय, खातायत पितायत, सगळा एन्जॉय चाललाय. आपला एक माणूस, काय भारी वातावरण झालं यार. प्रत्येक संडे असा पाहिजे. त्या धगधगत्या जीवनापासनं ना गावचं सुख महत्वाचं आहे. जबरदस्त. फक्त पावसाची कमी अजून जाणवते आम्हाला. पाऊस आला ना तर अजून मस्त माहोल बनून जाईल.
आणि मस्त आता मटणामध्ये आम्ही लसूण टाकला होता, तो शिजलेला आहे, खायला काढलेला आहे बघा. हा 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 मस्त दिसते ग्रेव्ही. वरनं आता कोथिंबीरचा मारा करूया. दादा जरा कोथिंबीरचा मारा करा थोडीशी. वा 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 वा, झकास. काय पाहिजे अजून जीवनात?
मजात मजा.
फक्त सॅटर्डे संडे सुट्टी, चार मित्र सोबतीला आणि हे अशी जागा, अजून काय पाहिजे? आणि आमचा डान्सर आता शील मासा होऊन कसा झोपलाय बघा. हे बघा, हे बघा, निवांत कातरावर झोपलाय. आता जेवायच्या टायमाला आम्ही त्याला उठवणार. हो शील, तू हे आपल्याला तिकडे घेऊन जायचंय. मटण जे बनलेलं आहे आपलं सगळं तिथे जाऊन ठेवायचंय. मस्त तिथं कातळ आहे. चला शि- शेगडी पण घ्या माडी. पुढे तिथे जा, तिकडे तिकडे पुढे पुढे
पुढे कसं इथं ठेवा, इथे ठेवा, इथे ठेवा, इथे इथे इथे.
इथं ठेवूया, प्लेन जागेवर. हा पाऊस पण यायला. हे बघा मटण दाखवतो इकडे, इकडे. मस्त मटण बनलंय, एक नंबर बनलंय. जो माहोल बनलाय आणि आता पाऊस हलका हलका चालू झालाय, जबरदस्त वातावरण तयार झालेलं आहे. आणि काय सांगू तुम्हाला, मी शब्दात बोलू नाही शकत हे, जेवढं मनाला फील होतंय ना. ते बघा मित्रांनो, मस्त मटण बनलेलं आहे आणि आता आपण टेस्ट करतोय. गरम आहे, जबरदस्त बरं झालेलं आहे दादा, एक नंबर. माडिक मटण कसं बनलंय?
एक नंबर.
मटन एक नंबर झालेले आहे. आमचे कुक आणि आमचे दादा प्रवीण दादा म्हात्रे फ्रॉम वाशी, नवी मुंबई, अं, जुहूगाव, सेक्टर अकरा.
आणि खूप प्रवीण दादा म्हात्रे.
कारण यांच्या हातची टेस्ट खायला
ओके,
नाही, एक नंबर.
भले खूप काही लोक उत्सुक आहेत पुढे याच्या पुढे.
हे बघा, मी तुम्हाला सांगू तुम्हाला मी सांगू आहे ना.
आणि याच्या पुढे आपली एक खूप मोठी पार्टी होणार आहे सव्वीस ते सत्तावीस तारखेला.
मी असेल की नसेल तेव्हा
तुम्हाला तुम्हाला यायचंच आहे. आणि प्रवीण दादा म्हात्रे आमचे आम्हाला म्हणजे शेफ आहेत पर्सनल.
अं, आपले पर्सनल शेफ आहेत ते. ओके,
नेहमीच आपण बनवतो.
नेहमीच बनवतात आणि त्यांच्या
आणि हा
ह्याच्या पुढे आपल्याला आपल्या पाट्या टॅरिस पण असतात आणि पुढे भविष्यात व्हिडिओ तर भेटतील.
हातचा टेस्टिंग काय ना, एक नंबर आहे.
जुने व्हिडिओ पण खूप आहेत आणि आपण भविष्यातले व्हिडिओ देऊ, जुने नाही देऊन फायदा नाही.
बरोबर, लेटर देऊ, लेटर.
नवीन तुम्हाला व्हिडिओ होतो जे आपली कुकिंग होते, खेकडे, सुरमई फ्राय, हलवा फ्राय, अं, पापलेट आणि खास करून स्पेशालिटी खेकडे आहेत आपले,
हम्म.
चिंबोऱ्या, भरलेल्या चिंबोऱ्या, इटानी भरलेल्या चिंबोऱ्या.
आपल्या चिंबोऱ्या, आपल्या गावठी भाषेमध्ये तर इटाच्या चिंबोऱ्या.
इटानी इटानी भरलेल्या.
मस्त.
आणि म्हणजे कसं माहित आहे की दादांच्या हातची तुम्ही टेस्ट आवर्जून सगळ्यांनी घ्या. माझा असं बोलण्याचा उद्देश आहे बस.
कधीतरी या आणि खाऊन बघा.
बाकी तुम्ही एकदा टेस्ट.
ओके ललित शेठ, तुमचा काय जलपरा बनला होता तुम्ही थोड्या वेळापूर्वी?
नाही नाही, मी आहे ना मगाशी जलपरी होतो.
हे पाठी ग्लास आहे.
अं, जलपरा नॉट परी.
अं, हा बरं, जलपरा होतो मी, तर इथंच होतो.
ओके,
आ- अर्धा कातलावर पाहतो आणि अर्धा आतमध्ये होतो.
हा इथंच होता तुम्ही. ओके,
पण अं, काय आला माहिती का शेठ? मी सांगू तुम्हाला, ही टेस्टचा वास आला ना जेव्हा
अरे आपण जाऊन येऊ, चल.
हा हा, त्या मटणाचा वास जेव्हा आला.
मटणाचा जेव्हा वास आला ना, तेव्हा मी इन्सान झालो.
हा ओके, म्हणजे तुम्ही इन्सान झाला, जलपरावने इन्सान बनलात.
इन्सान म्हणजे हा, त्यामधून आणि खरोखर सांगताय, त्या वासामुळे मी बाहेर आलो.
आणि नंतर
आणि खरोखर सांगताय, ह्या
टेस्ट
कुठल्या वासामुळे?
ही कला ही प्रवीणदादा म्हात्रेंची आहे ना, प्रवीणदादा म्हात्रे जुईगाव, वाशी जुईगाव मध्ये सेक्टर अकरा ह्यामध्ये आहे ना, खरोखर सांगतोय, बिना वाटण म्हणजे आपण मिक्सरचं वाटण लावतो, कांदा वगैरे आपण आपल्या घरीमध्ये कसं बनवतो वाटण वगैरे, पण ते नाही, पण हा कांद्या आणि कांदा आणि लसूण आणि टमाटामध्ये ही बनवली ही टेस्ट आहे ना, खरोखर आवर्जून चल, एक नंबर, एक नंबर.
कशी वाटली तुम्हाला? टेस्ट कशी वाटली? सेक्टर अकरा. ओके, बर, एक नंबर आहे ना? ओके, ठीक आहे.
तुम्हाला पण आवडलं असेल तर सगळ्यांनी या, एन्जॉय करू आपण.
ओके चालेल, मला तुम्ही युट्यूबला फॉलो करू शकता अं, आमच्यासोबत अशी मैफिल रंगवण्यासाठी नक्कीच फॉलो करू शकता.
ओके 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 नक्की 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 नक्की.
फक्त टी टी एम एम असतं आमचं, बाकी काही नाही.
ओके Okay okay.
काय पाहिजे?
तर आता मस्त असं वातावरण झालेलं आहे. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत. सगळे स्कूलमेट्स, कॉलेजमेट्स सगळे भेटलेलो आहोत आणि आता मस्त अशी मजा चाललेली आहे आमची. मस्त असा सूर्यास्त होत आहे आता आणि संध्याकाळची वेळ आहे. हे बघा. तर मित्रांनो, आता व्हिडिओ एंड करायची वेळ आलेला आहे. अं, पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.